रिलेशनशिपमध्ये नवीन नवीन असणाऱ्या जोडप्यांचा रोमॅन्स आणि लग्नाच्या 25-30 वर्षांनंतर जोडप्यामध्ये असणारं प्रेम ह्यात फरक काय? मला असं वाटतं, तेव्हाचं प्रेम म्हणजे एकमेकांची असणारी काळजी, मी सतत तुझ्याबरोबर आहे ही करून दिलेली जाणीव, एकमेकांना असणारा सपोर्ट, सदैव साथ. रोमॅन्स म्हणजे लॉंग ड्राईव्ह, सिनेमे, नाटकं, हातात हात घेऊन तासनतास मारलेल्या गप्पा, एकमेकांना आवडणाऱ्या गोष्टी करताना मिळणारा आनंद, छान छान मेसेजेस, सगळंच कसं गोड गोड गुलाबी रोमॅन्टिक. काही जोडपी या रोमॅन्समध्येच बुडलेली असतात, तर काही जण रोमॅन्स पार करून कधी प्रेमात अखंड बुडून जातात समजतही नाही. ज्यांना हे दोन्ही साधता येतं ते खरे नशीबवान.